माझं नाव श्रीधर रामप्पा एकघरे, राहणार अडगाव बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. माझं वय अंदाजे सदुसष्ट वर्षाचं आहे व मी पूर्वीपासून वडिलापासून शेतीच करतो. दोन वर्षापासून मी जय हो श्रीकर कंपनीचे लावून राहिलो. याच्याबद्दल मला फार चांगला अनु अनुभव आला. मी तिची लागवण वीस जूनला केलेली आहे. त्याच्यानंतर तिचं अंतर चार बाय दीड फुटावर ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर जर्मिनेशन तिचं चांगलं झालेलं आहे. त्याच्यानंतर झाडाची वाढ बी भरपूर होते. भरपूर झाल्यानंतर बोंडाची संख्या पण भरपूर लागलेली होती. जय हो व्हेरायटीचं एक वैशिष्ट्य आहे की यांची बोंड्याची संख्या जवळजवळ लागते व बोंडाचं वजन सरासरी सात ते आठ ग्राम आहे. त्याच्यानंतर ही रोगाला कमी बळी पडणारी आहे. पानावर लव असल्यामुळे बाकी की कीटकाचा प्रादुर्भाव कमी होतो. क कपाशी वेचण्याला पण सोपी आहे, पण मजूर सर्वात जास्त या व्हेरायटीवर आधी वेचते, नंतर बाकीच्या व्हेरायट्या वेचतो म्हणतात. त्याच्यामुळे कपाशी वेचण्याला फार सोपी आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की येणाऱ्या हंगामामध्ये सर्वांना जय हो श्रीकर हेच बियाणं लावा, त्याच्यामुळे आपला भरपूर फायदा होणार आहे.